सर्वांना नमस्कार. ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या भागात आपण बघणार आहोत पुढील 25 प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग 5. प्रश्न पहिला, मराठी भाषेत एकूण मूळ व्यंजने किती? 34. महात्मा फुले यांच्यावर कोणत्या विचारवंताचा प्रभाव होता? Thomas Paine. Maharashtra विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? 78. भारतातील पहिले अणुशक्ती केंद्र कोठे आहे? तारापूर. गटातील वेगळा शब्द ओळखा. डोळे, हात, कान, नाक. उत्तर आहे हात. पुढील प्रश्न, दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री कोण? रेखा गुप्ता. सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? गोपाळ गणेश आगरकर. सह्याद्री पर्वतास टिंबटिंब असेही म्हणतात. उत्तर आहे पश्चिम घाट. मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? न्यूरॉन. एका रांगेत सुलेखाचा डावीकडून 14वा तर उजवीकडून 8वा क्रमांक असल्यास रांगेत एकूण व्यक्ती किती? उत्तर आहे 21. पुढील प्रश्न, प्रतिघटीवत या शब्दात उपसर्ग कोणता? उत्तर आहे प्रति. 13 एप्रिल 1919 रोजी जालियनवाला बागेत जमलेल्या निष्पाप लोकांवर कोणी गोळीबार केला होता? General Reginald Dyer. सूर्यमालेत पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? नेपच्यून. बायोगॅसमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो? मिथेन. घड्याळाचा तास काटा एका तासात किती अंश फिरतो? 30 अंश फिरतो. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दुसरे महायुद्ध कधी झाले? सन 1939 ते 1945. पृथ्वीवरील सर्वात मोठे खंड कोणते? आशिया. ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या जिल्ह्याची निर्मिती केली गेली? पालघर. 30 व 40 या संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे मसावी सांगा. उत्तर आहे 10. पुढील प्रश्न, भारतातील सर्वोच्च शौर्य पुरस्कार कोणता? परमवीर चक्र. महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती आहे? 288. धुण्याचा सोडा या पदार्थाचे रासायनिक नाव काय? Sodium carbonate.
पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता? पॅसिफिक. विसंगत संख्या ओळखा. 8, 27, 36, 125, 216. उत्तर आहे 36. धन्यवाद.